मी कसा बनवला chicken cooker pulao, video शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया आपण चिकन कुकर पुलाव बनवण्यासाठी, कारण का आज मी तुम्हाला दाखवणार आहे सवईचं वाटण वापरून चिकन कुकर पुलाव हा कसा वापरला तयार केला जातो. तर चला सुरू करूया सुहानाचा बिर्याणी मसाला. तर मी आणलं होतं पावशेर चिकन. ते चिकन पहिले मी धुवून घेतलेलं आहे. बघा, धुवून मी एकदम स्वच्छ केलेलं आहे. आता मी धुते आहे आणि एकदा मी परत धुतलं होतं, पण मी दोनदा तीनदा हे धुवत असते. तर धुवून पूर्ण पाणी मी चिकनचं पाणी हे काढत असते, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण काढून घेतलेलं आहे पाणी आणि त्यामध्ये मी टाकते आहे जिर गार्लिक जिंजरची पेस्ट. बघा, पहिले मी मॅरिनेशन करत असते आणि मग ते केल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकली कोथिंबीर, एक अर्ध हळद, त्यानंतर मी टाकलं त्याच्यामध्ये धना पावडर. धना पावडर टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकलं मीठ. त्यानंतर मी टाकलं त्यामध्ये काळी मिरी पावडर, बघू शकता तुम्ही, ब्लॅक पेपर त्याला म्हणतात. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घेतलं अर्ध लिंबू पिळून, बघा. त्यानंतर त्यामध्ये मी टाकली अर्धी चिरलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी अशी तोडून टाकत असते. त्यानंतर मॅरिनेशन करून घ्यायचं, मॅरिनेशन करून ते ठेवून द्यायचं. मग मी बिर्याणीचा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मग तो मी धुतला दोन तीन वेळा पाणी. त्याच्यानंतर आपण सर तुम्हाला मी दाखवते, मी कांदा, कोथिंबीर आणि सवईचं वाटण, सुहानाचा बिर्याणी मसाला, काळं वाटण, गरम मसाला आणि आलं लसूण हे मी ठेचून घेतलेलं आहे. तर चला बनवूया. तर पहिल्या कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तर दोन पळ्या तेल मी घालून झालेलं आहे, ते थोडं गरम होऊ दे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकते लसूण. लसूण आलं हे ठेचून घ्यायचं असतं थोडंसं बारीक, खूप छान असतं. त्याच्यानंतर आलं लसूण थोडंसं मंद आचेवरती थोडंसं त्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत थोडंसं फिरून घ्या. ते झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही टाका कांदा बारीक चिरलेला, बघू शकता मी कसा बारीक चिरलेला आहे. तोही सुद्धा बारीक चिरून घेतल्यानंतर तोही सुद्धा त्याच्यामध्ये फिरून घ्या, थोडासा लालसर होऊ द्या. लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टाका सवईचं काळं वाटण. सवईचं काळं वाटण अर्ध्यापेक्षा जास्त टाका, ते सुद्धा तुम्ही त्या तेलामध्ये परतून घ्या. सवईचं काळं वाटण तेलामध्ये भाजून घ्या. ते घातल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे, बघा मी कुठला मसाला टाकते आहे, सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला. पूर्ण संपूर्ण पाचवाली जी पुडी आहे ती टाकायची आहे. बघू शकता तुम्ही मी काय काय मसाले वापरते आहे, नीट बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हे क बनवू शकता.
हे केल्यानंतर मी पूर्ण त्याच्यामध्ये ते फिरून घेत आहे. फिरून घेतल्यानंतर मी टाकते थोडा गरम मसाला, त्यानंतर सुहानाचा मटन मसाला. बघा, तुम्ही सुहानाचा मटन मसाला वापरू शकता, कारण का सुहानाचे मसाले वापरल्यानंतर जेवणाला चिकन कुकर पुलावाला जास्त चांगली चव येते. शेवटला कोथिंबीर, त्यानंतर चिकन मॅरिनेशन केलेलं मी दहा पंधरा मिनटं आधीच हे चिकन मॅरिनेशन करून ठेवलं होतं, ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर मंद आचेवरतीच हे मसाले भाजून झाले की त्याच्यामध्ये संपूर्ण आपलं मॅरिनेशन झालेलं चिकन टाकायचं आणि गोल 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 फिरून घ्यायचं. बघा, ज्या पद्धतीने मी फिरवते आहे अशाच पद्धतीने वर खाली वर खाली चिकन, म्हणजे सगळा मसाला हा त्या चिकनला लागला गेला पाहिजे. ते झाल्यानंतर बिर्याणीचा भि जो तांदूळ मी भिजून ठेवला होता, स्वच्छ धुवून ठेवला होता, तो आता मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने वर खाली करून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपलं नंतरचं पाणी. तर हे पाणी टाकून झाल्यानंतर वर खाली करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मसाले चिकन कुकर राईस हे सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर त्यावरती लावा तुम्ही कुकरचं झाकण आणि झाकण लावल्यानंतर मंद आचेवरती चार शिट्ट्या होणं गरजेचं आहे. तर चार शिट्ट्या तुम्ही त्याच्यामध्ये करा. चार शिट्ट्या झाल्यानंतर आपला तयार आहे चिकन कुकर पुलाव. <laughs> आवडला असेल तर लाईक.